पुढच्या वेळेस
बाळासाहेब, आणखी तुम्ही जेवढ्या आता तुमच्या याद्या आल्यात उमेदवारांच्या, त्या प्रत्येक उमेदवाराच्या नावासमोर, तर तुमच्या नावाचे सर्वांच्या नावासमोर तुम्ही त्यांची जात लिहिलेली आहे. तर एकीकडे बाळासाहेब जातीयंताचा लढा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केला होता, टीसीवरची जात हटवा हे तुम्ही म्हणत होता, तर उमेदवाराच्या नावासमोर जात लिहिण्यामागचं काय त्याचं यादी?
आम्ही असं एक दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तो म्हणजे की उमेदवाराच्या माध्यमातून पक्ष हा इन्क्लुझिव्ह आहे, सगळ्यांनाच घेऊन चाललाय. आम्ही लवकरच एक आमच्या विरोधात लढणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भातली एक माहिती आम्ही असताना जाहीर करणार आहोत आणि त्यावरून आपल्याला असताना कळेल की आम्ही असताना त्या उमेदवाराचा समाज हा मेन्शन का केला हे आपल्याला लक्षात येईल.
बाळासाहेब, तुम्ही निवेदन सुरू करायच्या आधी NRC आणि CAA दोन्ही कायद्यांबद्दल तुम्ही शंका उपस्थित केली होती. उत्तराखंडमध्ये समान नागरिक कायदा लागू झाला. कालच अमित शहानी त्यांच्या भाषणात कायदे समान नागरिक कायदा या 24च्या निवडणुकीनंतर आम्ही लागू करू, तर संविधानाला काही धोका हा कायदा लागू केल्यानंतर आहे का? लोकांच्या मनात शंका आहे.
समान <clears throat> नागरिक कायदा हा संविधानाला धोका नाही, पण समान नागरिक कायदा हा RSSला पूर्णपणे धोका आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. समान नागरिक कायदा जो जो म्हणेल मला लागू करायचा आहे तो शासनाला लिहून देणार की यापुढे मला हिंदू कायदा लागू नये, मला असताना यापुढे समान नागरिक कायदा लागू करावा. त्याच्यामुळे हा लॉस जो आहे तो आमच्यासारख्या सेक्युलर पक्षांचा लॉस नाही, तर हा लॉस जे धर्मावरती आधारित करणारे पक्ष जे आहेत आणि विशेष करून भारतीय जनता पक्ष, RSS, Bajrang Dal यांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात लॉस आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
मग काँग्रेस का विरोध करते सर याचा? काँग्रेस जी आहे का विरोध करते आहे CAA NRCचा?
मैं एक अलग से प्रेस कॉन्फ्रेंस लेके आपका जवाब दूंगा.
सर, तुम्ही आता म्हटलं की संविधानाला धोका नाही या कायद्यामुळे आणि भाजप किंवा संघाला या कायद्याचा धोका होऊ शकतो. सर, म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं ज्याला म्हणतो तसा प्रकार आहे, तर का ते करतायत मग असं?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्यांना असं वाटलं होतं की मुसलमान याला असणारा विरोध करेल, मुसलमानांच्या असणाऱ्या काही बऱ्याच बैठका झाल्या आणि बऱ्याच बैठकांमध्ये त्यांना अनेक जणांनी समजावून सांगितलं की आर्टिकल 25 आणि आर्टिकल 26 याप्रमाणे धर्म आणि धर्मनियम यांना सुरक्षित आहे. कॉमन सिव्हिल कोड जो येणार किंवा तिथं असणारा हा पार्लमेंटचा कायदा आहे. तेव्हा ज्यावेळेस पार्लमेंटचा कायदा आणि संविधानिक तरतुदी या ज्यावेळेस टक्कर देतात अशी.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.